दादा पोर तुनी शाळेला धाड.
पोर तुनी शाळेला धाड रे दादा, पोर तुनी शाळेला धाड.
पोर तुनी शाळेला धाड र दादा, पोर तुनी शाळेला धाड.
बघा, आज ऍक्टिव्हिटी गेम अजून चालू आहे. मॅडम अतिशय सुंदर.
पोर तुनी शाळेला धाड रे दादा, पोर तुनी शाळेला धाड.
आपलं मॅनेजर
भाषा विषय ना तास विसर.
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 क ख ग घ शिकर दादा, पोर तुनी शाळेला धाड.
वरच्या
शिकर दादा, पोर तुनी शाळेला धाड.
क ख ग घ शिकर दादा, पोर तुनी शाळेला धाड.
क ख ग घ शिकर दादा, पोर तुनी शाळेला धाड.
पोर तुनी शाळेला धाड र दादा, पोर तुनी शाळेला धाड.
पोर तुनी शाळेला धाड रे दादा, पोर तुनी शाळेला धाड.
गणित विषय ना तास विसर.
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 एक दोन शिकर दादा, पोर तुनी शाळेला धाड.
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 हिंदी विषय ना तास विसर.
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 इधर जाओ उधर जाओ शिकर दादा, पोर तुनी शाळेला धाड.
इधर जाओ उधर जाओ शिकर दादा, पोर तुनी शाळेला धाड.
इधर जाओ उधर जाओ शिकर दादा, पोर तुनी शाळेला धाड.
इधर जाओ उधर जाओ शिकर दादा, पोर तुनी शाळेला धाड.
पोर तुनी शाळेला धाड रे दादा, पोर तुनी शाळेला धाड.
पोर तुनी शाळेला धाड रे दादा, पोर तुनी शाळेला धाड.
पोर तुनी
शाळेला धाड रे दादा, पोर तुनी शाळेला धाड. पोर तुनी शाळेला धाड रे दादा, पोर तुनी शाळेला धाड. पोर तुनी शाळेला धाड रे दादा, पोर तुनी शाळेला धाड.